नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न. हे प्रश्न विशेषतः आरोग्य विभाग, सरळ सेवा भरती, एम पी एस सी भरती, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे, बँकिंग तसेच टी सी एस व I B P S परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक प्रश्नासोबत उत्तर आणि थोडक्यात माहिती दिलेली आहे. यामुळे तुमची तयारी अधिक मजबूत होईल आणि परीक्षेत प्रश्न सोडवणे सोपे जाईल. तर मित्रांनो, हे पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग बघूयात आपला प्रश्नसंच. प्रश्न पहिला बघूयात. भारताचे वॉटरमॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांनी कोणत्या राज्यात पाणी क्रांती आणली होती? या ठिकाणी आपल्याला राज्य विचारलं गेलेलं आहे. तर पर्याय बघा, राजस्थान, बिहार, ओरिसा आणि मध्य प्रदेश. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, राजस्थानमध्ये भारताचे वॉटरमॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह राणा यांनी पाणी क्रांती घडवून आणली होती. नंतर बघा पुढचा प्रश्न, दोन हजार अकराला झालेल्या जनगणनेनुसार लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेलं राज्य कोणतं आहे असं विचारलेलं आहे. पर्याय बघा, बिहार, तामिळनाडू, अरुणाचल प्रदेश आणि मध्य प्रदेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बिहार या राज्यामध्ये दोन हजार अकराला झालेल्या जनगणनेनुसार लोकसंख्येची सर्वाधिक घनता आढळून आलेली आहे. नंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड वायू, हायड्रोजन वायू आणि नायट्रोजन वायू. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, कार्बन डायऑक्साईडचा वापर अन्न तयार करण्यासाठी वनस्पती करतात. नंतर बघा पुढचा प्रश्न, महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी किती लोकसंख्या असणे आवश्यक आहे? आपल्याला या ठिकाणी लोकसंख्येची काउंटिंग विचारलेली आहे. पर्याय बघा, पाच लाख, अडीच लाख, तीन लाख आणि दोन लाख. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन लाख कमीत कमी लोकसंख्या महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी हवी असते. नंतर बघा पुढचा प्रश्न, पाठलाग करणे या वाक्प्रचाराचा अर्थ समूह कोणता आहे असं ओळखा असं दिलेलं आहे. पर्याय बघा, पाठोपाठ करणे, सतत संपर्क ठेवणे, पाठपुरावा करणे, यापैकी नाही. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, पाठोपाठ जाणे म्हणजेच पाठलाग करणे असं होतं. नंतर बघूयात पुढचा प्रश्न, रक्तातील पांढऱ्या पेशीचा नाश होणे हा कोणत्या रोगाचे लक्षण आहे असं विचारलं गेलेलं आहे. म्हणजे कोणत्या आजारामध्ये पांढऱ्या रक्तपेशीचा नायनाट होतो? पर्याय बघा, क्षयरोग, नारू, मलेरिया आणि मोतीबिंदू. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, मलेरिया या आजारामध्ये रक्तातील पांढऱ्या पेशीचा नाश होतो, म्हणजेच आपली रोगप्रतिकारशक्ती खालावली जाते. नंतरचा प्रश्न बघूयात आपण. सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे असं विचारलं गेलं आहे. म्हणजे या राज्याचं नाव विचारलं गेलेलं आहे आपल्याला. पर्याय बघा, केरळ, तामिळनाडू, गोवा आणि झारखंड. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, केरळमध्ये सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान हे स्थापित आहे. नंतर बघूया पुढचा प्रश्न. उजाडणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला गेलेला आहे आपल्याला या ठिकाणी. पर्याय बघा, अंधार पडणे, सूर्यास्त होणे, मावळणे आणि उभा राहणे. तर या सगळ्या पर्यायापैकी योग्य उत्तर असणार आहे आपलं मावळणे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हा उजाडणे याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे बघूयात आपण. अधिकृतरित्या तेलंगणा राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? या ठिकाणी साल विचारला गेलेला आहे आपल्याला. पर्याय बघा, दोन हजार सोळा साली, दोन हजार पंधरा साली, दोन हजार अकरा साली आणि दोन हजार चौदा साली. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार चौदा साली अधिकृतरित्या तेलंगणा राज्याची निर्मिती करण्यात आली होती मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न, बिंग सर्च इंजिन खालीलपैकी कोणत्या कंपनीने विकसित केले होते असं विचारले आपल्याला या ठिकाणी. पर्याय बघा, गुगल, मायक्रोसॉफ्ट, याहू आणि ॲपल. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, मायक्रोसॉफ्ट या कंपनीने बिंग सर्च इंजिन हे विकसित केलं गेलं होतं. नंतर बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला सागर किनारा लागलेला नाही? प्रश्न नीट बघा मित्रांनो. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा असा आहे ज्याला सागरी किनारा लागलेला नाही असं विचारलेलं आहे, लागला गेला आहे असं विचारलेलं नाही आपल्याला. यासाठी घाईघाईमध्ये आपण प्रश्न नीट वाचत नाही आणि आन्सर चुकवतो, त्यामुळे प्रश्न नीट वाचा आणि मग उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, छत्रपती संभाजीनगर ला सागरी किनारा लागलेला नाहीये. बाकी सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या तिन्ही जिल्ह्यांना महाराष्ट्रामध्ये सागरी किनारा लागलेला आहे. नंतरचा प्रश्न बघूयात आपण.
तंबाखूमधील या घातक द्रव्यामुळे कॅन्सर होऊ शकतो का? तर आपल्याला या ठिकाणी कोणता घातक द्रव्य असणार आहे त्या द्रव्याचं नाव विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, निकोटीन, सोडियम, मॅग्नेशियम आणि झिंक. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, निकोटीनमुळे आपल्याला कॅन्सर होण्याचा धोका उद्भवू शकतो. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या तारखेला आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो? पर्याय बघा, बारा जुलै, एकोणतीस जुलै, अठरा एप्रिल आणि तीस ऑगस्ट. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस जुलैला आपण आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा करतो. नंतर पुढचा प्रश्न बघूयात. नानासाहेब परुळेकर हे कोणत्या महा मराठी वृत्तपत्राचे संस्थापक होते असं विचारलं गेलेलं आहे. मराठी वृत्तपत्र, त्या पत्राचं नाव विचारले आपल्याला. पर्याय बघा, लोकमत, केसरी, पुढारी आणि सकाळ. योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, सकाळ या वृत्तपत्राचे नानासाहेब परुळेकर हे संस्थापक होते. नंतर बघा, गंगा नदी गंगोत्री बर्फाच्या डोंगरातून उगम पावते आणि कोणत्या समुद्रास जाऊन मिळते? आता या ठिकाणी बघा, एकाच प्रश्नामध्ये आपले दोन प्रश्न तयार झालेले आहेत. गंगा नदी गंगोत्री बर्फाच्या डोंगरातून उगम पावते हा आपला पहिला प्रश्न झाला. नंतर दुसरा प्रश्न बघा, कोणत्या समुद्रात जाऊन मिळते हा आपल्याला दुसरा प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे ऑलरेडी एका प्रश्नाचं उत्तर आणि प्रश्न अर्ध्या प्रश्नामध्ये दिलेला आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं आपल्याला म्हणजे सम कोणत्या समुद्रात जाऊन मिळते त्या समुद्राचं नाव या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, अरबी समुद्र, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि यापैकी नाही. त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, बंगालचा उपसागर. या समुद्रास गंगा नदी गंगोत्री ही बर्फाच्या डोंगरातून उगम पावते आणि बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते. नंतर बघा, पुढचा प्रश्न बघूयात आपण. महाराष्ट्र शासनाने संग्राम हा प्रकल्प खालीलपैकी कशासाठी सुरू केला होता? म्हणजे प्रकल्प सुरू करण्याचा उद्देश काय होता असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, प्रशासनामध्ये नोकरी मिळवण्यासाठी, ग्रामपंचायतीचे संगणीकरण करण्यासाठी, प्रशासनामध्ये आरोग्य सुविधा सुधा पुरवण्यासाठी, नंतर यापैकी कोणतेही नाही. त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामपंचायतीचे संगणकीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने संग्राम हा प्रकल्प सुरू केला होता. तर पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर असणार आहे. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे I S O R O याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत असं विचारलं गेलं आहे. आता हा करंट अफेअर मधला प्रश्न आहे मित्रांनो. पर्याय बघूयात. के सिवन, एस सोमनाथ, नरेंद्र मोदी आणि के राधाकृष्ण. आता आपल्याला नरेंद्र मोदी सर्वांना माहिती आहे, हे आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत. तर आपल्याला येथे काय विचारले, भारतीय अंतराळ संशोधन संस्था याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत असं विचारलं गेलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, एस सोमनाथ हे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे सध्याचे संस्था अध्यक्ष आहेत. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. A U small finance bank ची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती असं विचारलं गेलेलं आहे. तर पर्याय बघा, एकोणीसशे शहाण्णव साली, एकोणीसशे नव्याण्णव साली, दोन हजार दहा साली आणि दोन हजार साली. तर उत्तर असणार आहे एकोणीसशे शहाण्णव साली A U small finance bank या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. पर्याय क्रमांक ए एक हा याचं योग्य उत्तर आहे. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न. भारतातील उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश कोण होत्या? तर हा बघा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे, कारण एक एकदम सुरुवातीपासून ते आतापर्यंत जेवढ्या पण भरत्या झाल्या, आरोग्य विभागातली भरती असो या तलाठी भरती असो तसेच पोलीस भरती असो, या सगळ्या भरत्यामध्ये हा प्रश्न कॉमन विचारला गेलेला आहे मित्रांनो. पर्याय बघूयात आपण. फातिमा बीबी, अन्ना चड्डी, सुजाता मनोहर, लीला सेठ. तर पर-, प्रश्न परत बघा, भारतातील उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश कोण होत्या असं विचारलेलं आहे. इथे पहिली महिला असं विचारलं गेलेलं आहे. त्याचं उत्तर असणार आहे लीला सेठ. पर्याय क्रमांक चार ह्या भारताच्या पहिल्या महिला ज्या उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश होत्या. नंतर बघा पुढचा प्रश्न. भारतात महानगरपालिका आयुक्त हे पद प्रथम कोणत्या वर्षी ब्रिटिश कालखंडात निर्माण करण्यात आलं होतं? पर्याय बघा, अठराशे पासष्ट साली, अठराशे नव्वद साली, एकोणीसशे तीन साली, एकोणीसशे एकोणवीस साली. उत्तर असणार आहे एकोणीसशे पासष्ट साली, म्हणजे पर्याय क्रमांक एक. तर एकोणीसशे पासष्ट साली भारतात महानगरपालिका आयुक्त हे पद प्रथम ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सरकारच्या कालखंडामध्ये निर्माण निर्माण करण्यात आलं होतं. नंतर बघा आपण पुढचा प्रश्न बघूया.
भारतीय सामाजिक परिषद या महत्त्वपूर्ण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केली होती असं विचारलंय, म्हणजे त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे आपल्याला. पर्याय बघा, गोपाळ गणेश आगरकर, विठ्ठल रामजी शिंदे, लोकमान्य टिळक आणि न्यायमूर्ती रानडे. तर पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर असणार आहे. न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय सामाजिक परिषद या महत्त्वपूर्ण संस्थेची स्थापना केली होती. नंतरचा प्रश्न बघूयात मित्रांनो आपण. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी एकोणीसशे सोळा मध्ये बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली होती? पर्याय बघा, मदन मोहन मालवीय, राजा राममोहन रॉय, सरदार वल्लभभाई पटेल यापैकी नाही. आता याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, मदन मोहन मालवीय यांनी एकोणीसशे सोळा मध्ये बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली होती. आता बघा या ठिकाणी पण दोन प्रश्न तयार झालेले आहेत. मदन मोहन मालवीय यांनी कोणत्या वर्षी बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली होती असं पण विचारलं जाऊ शकतं, म्हणजे साल असणार आहे एकोणीसशे सोळा. नंतर कोणी केली होती हा पण एक प्रश्न विचारला जाऊ शकते, त्या व्यक्तीचं नाव असणार आहे मदन मोहन मालवीय. तर या ठिकाणी एक प्रश्न आणि हा दुसरा प्रश्न असे दोन प्रश्न तयार होतात आणि दोन्ही प्रश्न आपल्याला आठवण ठेवायचे आहेत. म्हणजे प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारला गेला तरी आपल्याला सेकंदात आपलं उत्तर सोडवता आलं पाहिजे. आता नंतरचा प्रश्न बघूयात मित्रांनो. महिला व बाल विकास धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते होते असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघूयात, महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू आणि छत्तीसगड. तर उत्तर असणार आहे महाराष्ट्र राज्य हे पहिलं असं राज्य होतं ज्यांनी महिला व बाल विकास धोरण तयार केलं होतं आणि ते अवलंबनात पण आणलेलं आहे. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा योग्य अर्थ असणारा पर्याय निवडा. आता हा प्रश्न मराठी व्याकरणाचा आहे मित्रांनो. पर्याय बघा, राक्षस सारखा माणूस भित्रा असतो. नंतर जो भीतो घाबरतो त्याच्यावरच आणखी संकटे कोसळतात. तर पर्याय तिसरा बघूयात, ब्रह्मराक्षसाला भिवू नये. नंतर बघूयात, भीती वाटते तेव्हा ब्रह्मराक्षस याचा जप करावा. तर भीत्यापोटी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ विचारलाय. उत्तर असणार आहे जो भीतो घाबरतो त्याच्यावरच आणखी संकटे कोसळतात असं भीत्यापोटी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ होणार आहे. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न.
भोपाळ गॅस दुर्घटनेत प्राण गमावलेल्या लोकांच्या स्मरणार्थ दरवर्षी कोणता दिवस राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन म्हणून साजरा करतो? पर्याय बघा, बारा नोव्हेंबर, वीस ऑगस्ट, एकोणीस मार्च आणि दोन डिसेंबर. मित्रांनो, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, दोन डिसेंबर हे भोपाळ गॅस दुर्घटनेत प्राण गमावलेल्या लोकांच्या स्मरणात म्हणजे आठवणीमध्ये आपण राष्ट्रीय प्रदूषण दिन म्हणून दोन ऑक्टोबर आपण साजरा करतो. आता बघा, याला आठवण ठेवण्याची एक ट्रिक सांगते. एक डिसेंबरला आपण एड्स नियंत्रण दिन म्हणून साजरा करतो. नंतर लगेच दोन डिसेंबर येतो, तर दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण दिन म्हणून साजरा करतो. तर तुम्हाला सिक्वेन्स वाईज एक डिसेंबर, दोन डिसेंबर असे तुम्ही जर महिना धरला तर महिन्याच्या तारखानुसार ह्या सगळ्या डेट लक्षात ठेवू शकता आणि कोणत्या डेटला कोणता दिवस साजरा केला जातो हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. त्यामुळे अभ्यास करायला पण सोपं होतं. नंतरचा प्रश्न बघूया. Reporting India my seventy year journey and the journalist हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर या ठिकाणी त्या लेखकाचे नाव विचारलं गेलेलं आहे आपल्याला. पर्याय बघा, अरुंधती रॉय, प्रेम प्रकाश, शशी थरूर, जी कृष्णन. याचे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, प्रेम प्रकाश यांनी Reporting India my seventy year journey of the journalist हे पुस्तक लिहिलं होतं. आता पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे, पण प्रश्न दोन पद्धतीने विचारलू श-, विचारू शकतो की प्रेम प्रकाश यांनी कोणते पुस्तक लिहिलं होतं, म्हणजेच my seventy year journey and journalist हे त्याचं उत्तर असणार आहे. तसेच my seventy year journey journey and journalist हे पुस्तक कोणत्या लेखकांना विचारलं जे-, गेलंय, जसा या ठिकाणी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. अशा दोन्ही प्रश्नांचं आपल्याला अचूक उत्तर सेकंदामध्ये सोडवता यावं यासाठी तुम्हाला प्रश्न नीट वाचायचा आहे, उत्तर नीट वाचायचं आहे आणि एका प्रश्नात किती उत्तरं दडलेली आहेत हे पण लक्षात घ्यायचं आहे. नंतर बघूयात पुढचा प्रश्न मित्रांनो. सागादावा उत्सव भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पर्याय बघा, अरुणाचल प्रदेश, नागालँड, उत्तर प्रदेश आणि मणिपूर. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, अरुणाचल प्रदेशमध्ये सागादावा उत्सव हा साजरा करण्यात येतो. आपण पुढचा प्रश्न बघूयात मित्रांनो.
भारतातील महान चित्रकारापैकी एक मानले जाणारे राजा रवी वर्मा कोणत्या राज्यात होते, म्हणजे कोणत्या राज्यात स्थित होते असं विचारलं गेलेलं आहे. आणि ते एक महान चित्रकार होते असं मानलं जायचं. आता पर्याय बघा, आसाम, ओडिसा, केरळ आणि उत्तर प्रदेश. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, केरळ हे भारतातील महान चित्रकारापैकी एक मानले जाणारे राजा रवी वर्मा राज्याचे होते, म्हणजे राजा रवी वर्मा हे केरळ राज्यामधून होते. तर मित्रांनो, असे अजून एम सी क्यू प्रश्न पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच महत्त्वाचे P D F, study material आणि अपडेट मिळवण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर सरकारी नोकरीबाबत भरती आणि study material पुरवल्या जाणार आहे, त्यामुळे चॅनलला जोडून राहा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन प्रश्नासह.